जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी बेडर रामोशी समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य केल्याबद्दल अक्कलकोट येथे जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दौलत नाना शितोळे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अंकुश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हाध्यक्ष हनुमंत घोसले, अक्कलकोट तालुकाध्यक्ष नागेश नायकोडे, नागू गुंजले, दत्ता माने, शिवाजी माने, शहराध्यक्ष धर्मराज अण्णा गुंजले, शेखर गुंजले, काशीनाथ उर्फ गोटू मलवे, राहुल माने, लखन झंपले, खाजप्पा माने, प्रशांत कानडे, परसू कुर्ले, बंडू चुंगीकर, पवन अनगले, पिंटू कुर्ले, गणेश झपले सर्व बेडर समाजाच्या वतीने अक्कलकोट ते नॉर्थ पोलीस स्टेशन तहसील कार्यालय येथे निषेध व्यक्त करून शरद सोनवणे यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सर्व बेडर समाज पंच कमिटी व बेडर समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.